इयत्ता तिसरी, बालभारती, धडा अकरावा, स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा या धड्याचे आपण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? उत्तर आहे, गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे झाला. आ डेबूला कशाची हौस होती? उत्तर आहे, डेबूला कोणतेही काम मनापासून करण्याची हौस होती. ई डेबूचा जीव का तुटत होता? उत्तर आहे, काबाड कष्ट करणारे असंख्य लोक, त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. ई गाडगेबाबांची देवपूजा कोणती? उत्तर आहे, रंजल्या गांजलेल्यांची सेवा हीच गाडगेबाबांची देवपूजा होती. प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ लोकांचे कोणते वागणे डेबूला आवडत नव्हते? उत्तर, लोक व्यसनांमुळे कर्जबाजारी होत होते. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होती. कोंबडे बकरी यांचे बळी देत होती. लोकांचे असे वागणे डेबूला आवडत नव्हते. आ गाडगेबाबांनी मनाशी काय ठरवले? उत्तर आहे, गाडगेबाबांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. ई गाडगेबाबा कीर्तनातून काय सांगायचे? उत्तर आहे, गाडगेबाबा कीर्तनातून सांगायचे, बाबांनो, आपणच आपले भले केले पाहिजे, देव आपल्यातच आहे, त्याला जाग करा. ई गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा काय करायचे? उत्तर, गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा खराटे, फावडी, घमेली मागवत व सर्व गाव झाडून स्वच्छ करत. प्रश्न तिसरा, खालील वाक्यात कंसातील योग्य वाक्यप्रचार वापरा व वाक्य पूर्ण करा. पसार होणे, पायाखाली घालणे, जीव तुटणे, पळ काढणे, पर्वा न करणे. तर हे पर्याय दिलेले आहेत.
अ लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून टिंबटिंब. तर या ठिकाणी उत्तर येईल पसार होत. आ सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर टिंबटिंब. तर या ठिकाणी उत्तर येईल पायाखाली घालतो. सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर पायाखाली घालतो. ई आम्ही जवळ जाताच खारीने पळ खारीने टिंबटिंब. उत्तर आहे पळ काढला. आम्ही जवळ जाताच खारीने पळ काढला. ई माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा टिंबटिंब. तर या ठिकाणी उत्तर येईल जीव तुटतो. उ खेळताना मार लागला तरी मुले टिंबटिंब. उत्तर आहे पर्वा करत नाहीत. प्रश्न चौथा, वेगवेगळे प्रश्न विचारून एकच उत्तर कसे मिळते ते समजावून घ्या. उदाहरणार्थ, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी बाबांनी सदावर्ती सुरू केली हे उत्तर हवे आहे. मग प्रश्न कोणता विचारायचा? अ गरीब, अनाथ, अपंग यांच्यासाठी बाबांनी काय सुरू केले असा प्रश्न विचारू शकता. आ बाबांनी कोणासाठी सदावर्ते सुरू केली हा दुसरा प्रश्न. वरील दोन्ही प्रश्नांचे उत्तर तेच आहे जे आपल्याला हवे होते. आता पुढील उत्तरे येण्यासाठी तुम्ही कोणते प्रश्न विचाराल ते सांगा. अ काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. आता आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. तर प्रश्न आहे, डेबूचा जीव कोणासाठी तुटत होता? आ वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला. तर हे उत्तर आहे. आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. तर प्रश्न तयार आहे, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी घरादाराचा त्याग कोणी केला? ई बाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या. प्रश्न आहे, बाबांनी धर्मशाळा कशा बांधल्या असा प्रश्न तयार होतो. ई गाडगेबाबांनी जात मानली नाही हे उत्तर आहे. तर प्रश्न काय तयार होणार? गाडगेबाबांनी काय मानली नाही?
प्रश्न पाचवा, विचार करा, सांगा, लिहा. अ, तुम्ही मनापासून करता ती कामे. तर तुम्ही मनापासून कोणती कामे करता ते तुम्हाला लिहायचे आहेत उत्तरामध्ये. आ, कोणकोणती कामे तुम्हाला मनापासून करावीशी वाटत नाहीत. जी कामे तुम्हाला मनापासून करावीशी वाटत नाहीत ती कामे इथे उत्तरात लिहायची आहेत. ई, तुमचे आई वडील, शिक्षक यांच्या मते तुमच्यात कोणते चांगले गुण आहेत ते तुम्ही लिहायचे आहेत. शिक्षकांच्या मते, आई वडिलांच्या मते तुमच्यामध्ये चांगले कोणते गुण आहेत ते गुण उत्तरात तुम्ही लिहायचे आहेत. प्रश्न सहावा, या पाठात गाडगेबाबा कसे दिसतात याचे वर्णन आले आहे, ते वाचा. तुमची आई किंवा वडील कसे दिसतात याचे वर्णन करा. तर या पाठामध्ये गाडगेबाबा कसे दिसतात त्यांचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. तुमचे आई वडील कसे दिसतात त्याचं सुद्धा वर्णन उत्तरामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित उत्तर लिहायचे. वाचा. चौकटीत अक्षरे लिहून तो शब्द पूर्ण करून कोडे सोडवा. तर या ठिकाणी कोडे आहेत, ते कोडे आपल्याला सोडवायचे आहेत. तर या कोड्यामध्ये एकूण अकरा प्रश्न दिलेले आहेत, त्याचे उत्तर आपल्याला या कोड्यामध्ये लिहायचे आहेत. एक, मोठ्या भावाला म्हणतात दादा. दोन, ज्वारीची वाळलेली धाट वैरण त्याला म्हणतात कडबा. तीन, झुळझुळ वाहणारा झरा. चार, वाऱ्याची मंद मंद वाहणारी झुळूक. डोंगरात उगम पावणारी नदी. सहा, हे भरडण्यासाठी जाते वापरतात हरभरा. सात, वेलीवर उमलणारे फूल. आठ, सुट्ट्या पैशांना म्हणतात चिल्लर. नऊ, गाडगेबाबांचे लहानपणीचे नाव डेबू. दहा, पडघमवर वाजवतात ती टिपरी. अकरा, थुई थुई नाचणारा मोर. तर अशा पद्धतीने आपण हे कोडे पूर्ण केलेले आहेत. वाचा. एक प्रवासी, तुमच्या गावात कोणी मोठा माणूस जन्मला आहे का? तर मुलगा, नाही, आमच्या गावात फक्त लहान मुलं जन्मतात, मग ती हळूहळू मोठी होतात.